नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो मित्रांनो सगळा महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधव ज्या योजनेच्या हप्त्याची ज्या योजनेच्या हप्त्याच्या जी आरची आतुरतेने आणि मोठ्या आशेने वाट पाहत होते, तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आणि त्या संदर्भातला जी आर आणि अशा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर आज म्हणजे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याचं वितरण करण्याचा मार्ग पूर्णतः मोकळा या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते. जेव्हापासून पी एम किसानच्या हप्त्याचं वितरण झालं त्यानंतर आशा लागून राहिलेली होती नमो शेतकरीच्या हप्त्याची, तर हप्ता कधी वितरित होणार अशा प्रकारच्या चौकशा सुरू झाल्या होत्या आणि काही ठिकाणी चर्चांना उधाण सुद्धा आलेलं होतं की हप्ता येणार की नाही आणि हप्ता का वितरित होत नाही याचं कारण शोधाशोध सगळे करायला लागलेले होते. त्या मित्रांनो, त्याचं कारण आपल्याला या ठिकाणी सापडलेलं होतं आणि ते कारण म्हणजे निधीचं न वितरण होणं किंवा निधीची कमतरता त्या ठिकाणी असणं. आणि अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा सहावा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे, जो की आपण या ठिकाणी बघू शकता. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की हा जी आर निर्गमित करण्यात आला, निधी वितरित करण्यास मंजुरी त्या ठिकाणी देण्यात आली, परंतु हा निधी आपल्या अकाउंटमध्ये नेमका कसा येणार, आपल्याला या निधीचं वितरण कधी होणार, आपल्याला हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, हा निधी सेंट्रलाइज अकाउंटमध्ये वितरित करण्यात आल्यानंतर राज्य शासन ज्यावेळेस म्हणेल त्यावेळेस अगदी एका मिनिटामध्ये सुद्धा निर्णय घेऊन हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. आता कोणत्या तरी एका सभेचं औचित्य साधून कोण्यातरी एखाद्या मोठ्या नेत्याच्या हात हस्ते या निधीचं वितरण त्या ठिकाणी केलं जाऊ शकतं. साधारणपणे ब्याण्णव लाख ऐंशी हजारांपेक्षा जास्त लाभार्थी या योजनेसाठी पात्र या ठिकाणी आहेत आणि अशा लाभार्थ्यांच्या या हप्त्याचं वितरण करण्यासाठी हा सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी आता सेंट्रलाइज अकाउंट, ज्याला आपण हेड म्हणतो किंवा आपलं जे की मध्यवर्ती अकाउंट आहे, तर त्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा अपडेट घेतलं होतं की शेतकरी अतिशय चिंतातूर झालेले आहेत, हप्ता कधी येणार आहे म्हणून मोठ्या प्रमाणात वाट पाहिली जाते आणि याच्यामध्ये आता गुढीपाडव्याचा सण देखील आलेला आहे आणि अशा या महत्त्वाच्या अशा सणाच्या पार्श्वभूमीवरती आता राज्य शासनाच्या माध्यमातून निर्णय घेऊन या हप्त्याचं वितरण शंभर टक्के केलं जाऊ शकतं. हा निधी मार्च पूर्वीच वितरित केला जाईल अशा प्रकारची शक्यता देखील आपल्याला वर्तवण्यात येते की बाबा जे काही मार्च आहे त्याच्या अगोदर हा निधी या ठिकाणी वितरित केला जाईल आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पोस्ट केला जाईल. तशा प्रकारचा जी आर, तशा प्रकारचा निधी वितरित झालेला आहे आणि अशा प्रकारे हा मार्च एंड पूर्वी हप्ता देखील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. आणि एक तशा प्रकारे व्हावं किंवा मार्च एंड पूर्वीच हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये यावा अशा प्रकारची एक माफक अपेक्षा सुद्धा आपण ठेवू शकतो.
मित्रांनो, हा जी आर जर तुम्हाला बघायचा असेल तर Maharashtra dot G O V dot in वरती तो जो काही नंबर दिलेला आहे तो टाकल्याच्या नंतर तुम्हाला जी आर त्या ठिकाणी भेटून जाईल. तर अशा प्रकारचं एक अपडेट नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातलं होतं की हप्ता कधी वितरित होणार, तर मार्च एंडच्या अगोदर केव्हाही हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी येऊ शकतो. अशा प्रकारचा अपडेट होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.